हे जे काय तुम्हाला दिसत आहे शेगोटी, ती शेगोटी नसून याच्यामध्ये आता आपली पोपटी शिजत आहे. पोपटीचं त्याच्यात मडकं टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये वालाच्या शेंगा, तसेच चिकनचे तुकडे, आमचे प्रोपायटर आणि चिकन आणि त्याच्यामध्ये ते वालाच्या शेंगा मडक्यामध्ये टाकलेले आणि त्याचे मस्तपैकी पोपटी बनवणारे आमचे मुख्य म्हणजे मालक समाधान फोपेकर हे बनवित आहेत. तुम्ही बघत आहात हे दृश्य, किती छान अग्नी पेटत आहे. समाधान फोपेकर त्या किती मेहनत घेतात पोपटी बनवण्यासाठी आणि सर्व मित्र फुकटची आयती खातात. बघा किती त्रास घेतात. आणि ती शेगोटी पेटली, त्याच्यामध्ये जे मडकं आहे त्याच्यामध्ये ती आपली आता पोपटी आहे, तुम्हाला दिसत आहे काट्या कुट्या आणि मस्तपैकी पेंडा बिंडा टाकून त्याच्यामध्ये आता मला वाटतं एक 15 मिनटामध्ये ती ओके होणार आहे. आणि अशा रीतीने इथे पोपटीवर ताव मारण्यासाठी आमचे बरेच मित्र इथे येणार आहेत पाहुणे म्हणून. आमचे समाधान फोपेकर, त्यांचा हा घर, त्यांचे हे पेंडे आणि बघा किती कष्ट करीत आहे ते पोपटीसाठी समाधान. आणि मला वाटतं ही जांभळीचं झाड आहे, भरपूर जांभळं येतात त्याच्यावर. जांभळं आल्यानंतर तुम्हाला सर्वांना मी देणार आहे जांभळं. आणि अशाच रीतीने ही पोपटी बनत आहे, काट्या कुट्या मोडून त्याच्यात किती मेहनत करायला लागते. नुसती पोपटी पोपटी, पण ती किती मेहनत घ्यायला लागते बघा. तर ही अशा रीतीनं पोपटी बनत आहे. मला वाटतं आता जवळजवळ एक 12 ते 13 मिनिटामध्ये ही पोपटी बनणार आहे. आणि मला वाटते मी पण काहीतरी मदत करावी अशी मला इच्छा आहे आणि म्हणून मी पण काहीतरी पेंडा बिंडा आणण्यासाठी तिकडे समाधान गेलेला आहे. तर मी पण काहीतरी मला वाटते मदत करावी. समाधान किती हळू हळू धाव, हळू धाव, काय घाई नाही एवढी. मला पण वाटते काहीतरी मेहनत करावी. मग मी पण काहीतरी थोडंसं पेंडा बिंडा टाकतो, कारण आयती खावाची बरोबर नाही दिसत. जय पोपटी देवी माते की जय.
आणि या पोपटीसाठी Nana Gadkari यांचं पण सहकार्य लाभलेलं आहे.
आमचे मित्र पण आता बरेच येणार आहेत. आणि ही पोपटी आता फक्त 10 मिनटं थांबा, तुम्हाला पोपटी कशी असते ना ती दाखवतो. आणि जबरदस्त समाधान फोपेकर एवढी उत्कृष्ट अशी बनवतात ना पोपटी, तुम्हाला सांगतो. हा पेंडा खरंच मला वाटतं 15 वर्षापूर्वी असे आमचे पेंडे घरात होते, पण आता पेंडा म्हणून बघायला नाही भेटत. बघा हे दृश्य, नशीब माझे पेंडा, ह्याला म्हणतात पेंडा. अशा अशा शुप शुप याच्यातून भात निघतो आणि ही पोपटी आता बनत आहे. तर ह्या पोपटीचा रेसिपी तुम्हाला नंतर मी टेस्टिंग करण्यासाठी देणार आहे, तुम्ही घाबरू नका. एक फक्त 10 मिनटं थांबा. आणि अशा रीतीने ही पोपटी बनत आहे.
इथे मला वाटते आमचे मित्र येत आहेत. येऊ द्या, येऊ द्या. ओके, पोपटीकडे कॅमेरा मारा. ओके, कुठे पळाली नाही पाहिजे पोपटी आपली. धन्यवाद समाधान. समाधान पण मेहनत करत आहेत. समाधान व्हेरी गुड. चिकना वंडर बॉय समाधान फोपेकर, उत्कृष्ट असे गायक पण आहेत ते. अरे वाह, इसको कहते ज्वालामुखी. वा वा, छान, अतिशय उत्कृष्ट अशी पोपटीचा इथे म्हणजे ज्वाला निघत आहेत आणि आतमध्ये पोपटी शिजत आहे. अरे वा वा वा, छान, वा वा, धन्यवाद. आणि मला वाटतं एक फक्त 5 मिनटं थांबा, 5 मिनिटानंतर उत्कृष्ट अशी पोपटी तुम्हाला सादर होणार आहे. तोपर्यंत घेऊया एक छोटासा ब्रेक. तुम्ही कुठेही जाऊ नका. हा गेलो आणि हा लगेच आलो.